Hello, good morning.
Hello, good morning.
What is your name?
My name is Ishwari and your name?
My name is Khushi.
Khushi is beautiful name.
How old are you?
I am 11 years old. Khushi, where do you live?
I live in Pardi.
Which school do you go to?
I go to Jilla Parishad Primary School, Pardi.
Oh,
What's your mother name?
My mother name is Mankarna and your mother name?
My mother name is Asha.
Asha is I like name.
What's your father name?
My father name is Amol. And your father name?
My father name is Rameshwar.
Rameshwar is smart name. Khushi, how many brother do you have?
I have two brothers.
Oh, and Khushi, how many sister do you have?
I have not sister.
And I have not sister. Same pinch. Thank you, Khushi.
You are welcome, Ishwari.
Thank you.
बघा, ईश्वरी आणि खुशीने आपल्या जिल्हा परिषदेनं जो कार्यक्रम होऊ घातला आहे we learn इंग्लिशचा, त्यातली मला वाटते पहिला आणि हा दुसरा भाग आहे का? हां, पहिला आणि दुसरा भाग सादर केला आहे. तुमचा छान प्रयत्न आहे. तुम्ही त्या कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त एक दोन वाक्य तुम्ही जास्तीचे बोलला आहात. काही ठिकाणी आपल्या बोलताना मागं पुढं होत असतं, घाबरायचं नाही. असंच बोलत बोलत आपण इंग्रजी शिकत असतो, समजलं? त्यामुळं अशी काळजी करायची नाही. एखादं वाक्य मागं झालं, पुढं झालं, शब्द चुकीचा आला, म्हणजे व्याकरणदृष्ट्या नाही जमलं, अशी अजिबात काळजी करायची नाही. फक्त प्रयत्न करणं हा महत्त्वाचा. एकदा प्रयत्न करत करत आपण शिकलो की होत आहे. आपण we learn इंग्लिशच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागाची प्रॅक्टिस या खुशीने आणि ईश्वरीनं सादर केली आहे. यानंतर पुढचा भाग तिसरा आणि चौथा.